कोरोना के टाइम में.
करो, कुछ प्रॉब्लेम है. नमस्कार, मी शिवसैनिक. आपले पाटकर काका आहे, बरेच वर्षापासून या कंपनीमध्ये काम करतात. हे ते जे ओनर आहे, नाव काय तुमचं?
ओनर नाही.
नाव काय तुमचं?
अभिजीत.
अभिजित नाव आहे त्यांचं. तर काय कारणामुळे ह्यांना इथून कामावून काढून टाकलं. ठीक आहे, ते बोलतात की काढलं तर काढलं, आता 2-3 महिन्याचा त्यांचा पगार पण बाकी आहे, तो पण काय त्या लोकांनी दिला नाही आणि उडवाउडवीचे उत्तर देत होते. त्या टायमाला यांनी माझ्याशी संपर्क केला. आपल्या शिवसेनेच्या वतीने मी इकडे आलेलो आहे त्यांच्या कार्यालयामधून. तर माझं एकच मत आहे, पाटकर काकांना त्यांच्या गोष्टीचा जे काय मूल्यवान त्यांचा हक्क आहे तो त्यांना भेटला पाहिजे. आप कभी देगा इसका पैसा?
नहीं, इसका बैकग्राउंड ये ऐसा है कि ये जो है, ये यहाँ पे आप आए.
मैं क्या बोल रहा है, वो बात छोड़ दो. अभी उनका जो पेमेंट बाकी है वो आप कभी देंगे, वो मेरे को बताओ.
एक वीक में दे देंगे.
हाँ.
एक वीक में जो लीगली जिनका जो भी इनका पेमेंट बनता है.
लीगली नहीं, उस दिन आपने क्या बोला था? जो भी बाकी रहेगा मैं पूरा कंप्लीट कर दूंगा, मेरे को थोड़ा टाइम दो, आपने बोला था.
हाँ.
बात सुनो, फिर बाद में मुकरो मत.
नहीं, वो
पूरा लाइव है, पूरा ठाणा, पूरा सब लोग आपको देख रहा है. आपका कंपनी का, यांच्या कंपनीचं नाव काय तुमच्या?
Hit fast.
Hit fast म्हणून कंपनी आहे. गाड्या यशोधन नगरमध्ये, आतमध्ये इंडस्ट्री एरिया, त्या साईडला आलेलो आहे आपण. आणि हे त्यांचे ओनर आहे, आपण त्यांच्याशीच बोलतो या सगळ्या गोष्टी. तर मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही आता यांचा पेमेंट कधी देणार आहे?
नहीं, ऐसा नहीं है कि पेमेंट नहीं.
मी काय म्हटलं, तुम्ही आता ह्यांचा पेमेंट कधी देणार आहे ते मला सांगा, बाकीच्या गोष्टी सांगू नका.
अच्छा, बाकी का कोई चीज?
हा, बाकीच्या गोष्टी सोडा. त्यांचं तुमचं काय असेल ते तुमचं फायनल झालंय, यांना कामावरचं ते काय असेल तुमचं XYZ, पण ह्यांचा जो पैसा बाकी आहे तो तुम्ही कधी देणार ते मला.
एक हफ्ते में दे देगा.
ठीक आहे, यांनी मंजूर केलंय की एका आठवड्यामध्ये काय असेल त्यांचा पेमेंट असेल ते करून देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. मैं आया था तभी आपने क्या बोला मेरे को?